विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परिमंडळ दोन कार्यक्षेत्रात राबविण्यात आलेल्या अवैध शस्त्रसाठा शोध विशेष मोहिमेत तीन गावठी कट्टे, नऊ घातक हत्यारे जप्त करून कारवाई करण्यात आली आहे. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध शस्त्रांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेशित केले आहे. त्या अनुषंगानं नाशिक पोलीस आयुक्तालयातील परिमंडळ दोन मधील पोलीस स्टेशन हद्दीतील मोनिका राऊत, पोलीस उप आयुक्त परिमंडळ दोन, शेखर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग, सचिन बारी, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग यांचे मार्गदर्शनाखाली रेकॉर्डवरील एकशे अठ्ठ्याण्णव गुन्हेगारांच्या घरझडत्या घेण्यात आल्यात. भारतीय हत्यार कायदा कलम तीन प्रमाणे कारवाई करून एकूण बारा गुन्हे दाखल करण्यात आलेत. विशेषतः विधानसभा निवडणूक प्रक्रिया संपे पाव संप पावे तो रेकॉर्डवरील मालाविरुद्ध शस्त्राविरुद्धचे गुन्हेगार तडीपार, तसेच घातक हत्यारे, अग्निशस्त्र बाळगून गुन्हे करणारे, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करून दहशत निर्माण करणारे गुन्हेगारांना अचानकपणे कोम्बिंग, ऑल आउट, नाकाबंदी इत्यादी कारवाई चेक करून घर झडत्या घेऊन तसेच डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून परिणामकारक अशी कारवाई केली. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली नियमित सुरू राहणार असल्याचं मोनिका राऊत, पोलीस उपआयुक्त परिमंडळ दोन, नाशिक शहर यांनी सांगितलंय. स्टार लक्ष मरा लक्ष मराठी न्यूजसाठी रफिक सय्यद.
आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती परिमंडळ दोन अंतर्गत अवैध शस्त्रसाठा शोध मोहीम ही अठरा दहा दोन हजार चोवीसपासून पंधरा दिवसासाठी राबवण्यात आली होती. सदर मोहिमेमध्ये रेकॉर्डवरचे ज्यांच्या ज्यांच्याकडे पूर्व रेकॉर्ड आहे अशा आरोपींच्या घरझडत्या घेण्यात आल्या होत्या आणि अशा जवळजवळ एकशे अठ्ठ्याण्णव आरोपींच्या घरझडत्या घेण्यात आलेल्या आहेत की ज्यांच्यावरती अगोदर तीन पंचवीस किंवा चार पंचवीसच्या अन्वये घातक शस्त्रे व पिस्तूल बाळगल्याबाबतचे गुन्हे दाखल होते. तर अशा कारवाईमध्ये आम्हाला पंधरा दिवसामध्ये आम्ही एकूण बारा गुन्हे दाखल केलेले आहेत. एकशे अठ्ठ्याण्णव आरोपींच्या घरझडत्या घेण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये तीन गुन्हे हे गावठी कट्टे आणि पिस्तूल मिळाल्याबाबतचे आहेत आणि नऊ गुन्हे हे कोयता, तलवार असे घातक हत्यार मिळाल्याबाबतचे असे एकूण बारा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सदर कारवाई ही अचानकरित्या combing operation, all out operation, नाकाबंदीमध्ये stop and सर्चच्या ज्या कारवाया केल्या जातात त्याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये आम्हाला माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे व दोन्ही डिव्हिजनचे A C P A C P Shekhar Deshmukh Ambad division आणि A C P Bari Nashik road division यांनी देखील ह्याच्यामध्ये महत्त्वाचे काम या ठिकाणी बजावलेले आहे. अशी कारवाई.